शिंदेंचे हे 8 उमेदवार लोकसभेला 100% पडणार. ठाकरेंच्या या 5 उमेदवारांशी थेट लढत. श्रीकांत शिंदेंचा पत्ता कट. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली. या यादीत एकूण 8 उमेदवारांची नावं आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेच्या उमेदवारांच्या पहिल्या यादीत खासदार shrikant shinde, नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांचं नाव नाही. या दोन्ही मतदारसंघावर भाजपचा दावा सांगितला जात होता. गेल्या अनेक दिवसांपासून या मतदारसंघाबाबत चर्चा सुरू होती. शिवसेनेकडून देखील या मतदारसंघावर दावा सांगितला जात होता. shrikant shinde यांचं नाव नसल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. shrikant shinde हे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे गेल्या 10 वर्षांपासून खासदार आहेत. शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांची यादी समोर आल्यामुळे आता 8 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीत कोण कोणाच्या विरोधात लढणार ते स्पष्ट झाले. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात आता ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई आणि शिंदे गटाचे राहुल शेवाळे यांच्यात लढत निश्चित झाली. येथून अनिल देसाई जिंकण्याची शक्यता आहे. शिंदे गटाकडून Shirdi Loksabha मतदारसंघात सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी जाहीर झाली, तर ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे शिंदे आणि ठाकरे गटाचे 2 उमेदवार इथे समोरासमोर निवडणुकीच्या रणांगणात बघायला मिळणार आहे. येथून भाऊसाहेब वाकचौरे जिंकण्याची शक्यता आहे. बुलढाण्यात ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर झाली, तर आता शिवसेना शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे आता निवडणुकीत नरेंद्र खेडेकर विरुद्ध प्रतापराव जाधव अशी लढत बघायला मिळणार. येथून नरेंद्र खेडेकर जिंकण्याची शक्यता आहे. मावळमध्ये ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे यांना उमेदवारी जाहीर झाली, तर शिंदे गटाकडून आता श्रीरंग बारणे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे वाघेरे विरुद्ध बारणे अशी लढत आता मावळमध्ये दिसणार. येथून संजोग वाघेरे जिंकण्याची शक्यता आहे. हिंगोलीत ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी जाहीर झाली, तर शिंदे गटाकडून आता खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. येथून नागेश पाटील आष्टीकर जिंकण्याची शक्यता आहे. कोल्हापुरातून शिंदे गटाचे संजय मंडलिक आणि काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती यांच्यात लढत निश्चित झाली. इथून शाहू महाराज छत्रपती हे जिंकण्याची शक्यता आहे. हातकणंगलेमधून शिंदे गटाचे धैर्यशील माने यांना उमेदवारी मिळाली. त्यांची लढत अपक्ष उमेदवार राजू शेट्टींशी होईल. राजू शेट्टींना महाविकास आघाडीचा पाठिंबा असणार, त्यामुळे राजू शेट्टी इथून जिंकण्याची शक्यता आहे. रामटेकमधून शिंदे गटाकडून राजू पारवे यांना उमेदवारी देण्यात आली. राजू पारवे येथून पडतील असं सांगण्यात येते. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.